दहा वर्षांतर झालेल्या बाळाचे बारसे आटपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडीत चालवणाऱ्या तरुणाच्या स्कॉर्पिओने जोरदार धडक दिली या विषयी अपघातात आजी चिमुकला आणि सात सा हृदय पिळवटून टाकणारी घटना संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या अहमदनगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडली अमरावती येथील अजय देसरकर हे अभियंते कुटुंबासह पुण्याला जात असताना लिंबे जळगाव येथे हा अपघात झाला मृणाली अजय देसरकर आशालता हरिहर पोपळघट अमोग देसरकर आणि दुर्गा सागर गीते अशी मृतांची नावे आहेत तर अजय देसरकर गंभीर जखमी झाले आहेत या प्रकरणी दारू पिऊन गाडी चालवत अपघाताला कारणीभूत ठरलेल्या दोन्ही मुलांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा वाळू जमाडेसी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पियो चालवणारे दोन मुलं दुभाजकांना ओलांडून पलीकडे जाऊन कारला धडकले आहेत काल दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगर आयुक्तालयामध्ये वाळूस पोलिसां हाती वाळूस शहरापासून पुण्याकडे जाणाऱ्या रोडवर वाळूसपासून तीन किलोमीटर अंतरावर एक भीषण अपघात झालेला आहे सदर अपघातामध्ये रेनो पीठ या गाडीतून पुण्याकडे जाणारं एक कुटुंब जे राहण्यासाठी पुण्यात आहे आणि जे अमरावतीला आपल्या नातेवाईक पुण्याकडे जात असताना अचानक समोरून येणारी जी स्कॉर्पिओ गाडी आहे ती गाडी त्यावरील चालकाचा ताबा सुटल्याने त्याने ती गाडी रोडचे डिवायडर क्रॉस करून अलीकडच्या ट्रॅकमध्ये येऊन समोरून जोराची धडक दिलेली आहे सदर अपघातामध्ये क्वीड गाडीतून प्रवास करणारं जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये जो मालक स्वतः जो गाडी चालवत होता त्याची पत्नी आणि त्याचं एक सहा महिन्याचा सा मुलगा हे जागीच मयत झालेले आहे त्यानंतर त्यांचे नातेवाईक जे होते त्यामध्ये त्यांची सासूबाई पासष्ट वर्षाची त्यांचं या देखील त्यामध्ये मयत झालेले आहे तसंच त्यांच्या नातेवाईकांची एक मुलगी सात वर्षाची असे एकूण चार इसम याच्यामध्ये चा मयत झालेले आहेत आणि दोन इसम जे आहेत ते जखमी आहेत या जखमींना तात्काळ दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे त्यांच्यावर उपचार चालू आहेत सदर जी स्कॉर्पिओ अपघाताची कारणीभूत ठरलेली आहे ती गाडी वाळूज शहरालगत एक बकवाल म्हणून एरिया आहे त्या एरियातल्या एका एकोणीस वर्षाच्या मुलांनी ती खरेदी खरेदी केलेली आहे आणि त्याने ती गाडी मित्राला चालवण्यात दिलेली होती प्राथमिक माहिती अशी आहे की हे जे आहेत म मुलं जाताना ते एका रेस्टॉरंटमध्ये ते दारू पिलेले होते आणि दारूच्या नसेतच हा अपघात त्याच्यामध्ये झालेला आहे त्यामुळे या केसमध्ये आपण कल्पेबल होमिसाईड नॉट अमाउंटिंग टू मर्डर तीनशे चार जे आय पी सीचं होतं आणि जे आता बी एन एसमध्ये एकशे पाच आहे त्या कलमानुसार गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे रात्रीच तात्काळ जे आरोपीचा आहे शोध घेऊन आम्ही त्याला टी व्ही सेंटर एरियातून अटक केलेली आहे अटकेनंतर तात्काळ त्याचं वैद्यकीय तपासणी करून मद्यपाशन केल्यासंबंधात त्याचा आपण सॅम्पल ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेला आहे दोन्ही आरोपीचे जे आहे ते ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेले आहे आणि आरोपींना रात्रीच त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदर घटनेचा पुढील तपास सुरू आहे